प्रकाश आंबेडकर धनदांडग्यांच्या पाठीशी, प्रकाश शेंडगे आनंदराज आंबेडकरांची मिळाली साथ. SANGLI वंचित बहुजनचे प्रकाश आंबेडकर यांनी ओबीसी बहुजनांऐवजी धनदांडग्यांच्या पाठीशी उभे राहिले आहेत. त्यांची ही भूमिका संशयास्पद आहे, अशी टीका ओबीसी बहुजन पार्टीचे नेते माजी आमदार अपक्ष उमेदवार प्रकाश शेंडगे यांनी आज पत्रकार परिषदेत केली. यावेळी आंबेडकर यांचे बंधू रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांनी साथ दिल्याचं त्यांनी जाहीर केलं. शेंडगे म्हणाले, ओबीसी बहुजनांच्या न्यायासाठी आम्ही लोकसभा निवडणुकीत उभे राहिलो. त्यावेळी प्रकाश आंबेडकर यांनी आम्हाला पाठिंबा दिला होता. आमच्या पार्टीतर्फे त्यांना पाठिंबा जाहीर करण्यात आला होता. त्यांची निवडणूक संपल्यानंतर त्यांनी आमचा पाठिंबा काढून घेतला. अपक्ष उमेदवाराचे बंधू भेटल्यानंतर एका तासात हा निर्णय त्यांनी घेतला. त्यांची ही भूमिका संशयास्पद आहे. बारामती, पुणे या ठिकाणी त्यांनी धनदांडग्या उमेदवारांना पाठिंबा दिला आहे. त्या विरोधातच आम्ही निवडणूक लढतो आहोत. मात्र त्यांनी बंधूंनी आता आम्हाला पाठिंबा दिला आहे. ते म्हणाले, प्रचारावेळी ठिकठिकाणी आमच्यावर हल्ले, अडवणूक केली जात आहे. या विरोधात आम्ही निवडणूक आयोगाकडे तक्रार केली, मात्र यातील संशयितांवर कारवाई झाली नाही. भविष्यात जर असे हल्ले झाले तर जशास तसे उत्तर देऊ.
SANGLI लोकसभेच्या निवडणुकीसाठी माझी उमेदवारी त्या ठिकाणी जाहीर झाल्यानंतर माननीय प्रकाश आंबेडकर यांनी माझ्या उमेदवारीला जाहीर पाठिंबा दिला, समर्थन दिलं आणि त्यानंतर आम्हीही त्यांच्या उमेदवारीला अकोल्यातील त्यांच्या उमेदवार पाठिंबा दिला, जाहीर समर्थन दिलं. सगळ्या कार्यकर्त्यांना आम्ही सूचना दिल्या की आंबेडकर साहेब कुठल्याही परिस्थितीत त्या ठिकाणी निवडून येणं अतिशय आवश्यक आहे, कारण बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत, विचाराचे वारसदार आहेत, त्यांचे रक्ताचे वारसदार आहेत आणि त्यांना निवडून आणणं हे आमच्या सगळ्यांचं कर्तव्य आहे म्हणून आम्ही त्यांना पाठिंबा दिला. त्यांची निवडणूक संपल्यानंतर त्या ठिकाणी धक्कादायक बातमी अशी आली की त्यांनी आता SANGLI लोकसभा निवडणुकीमध्ये माझ्या मला दिलेला पाठिंबा काढून घेतला आणि चार वेळा मुख्यमंत्री राहिलेले शरद पवार साहेब त्यांची त्यांच्या सुकन्या सुप्रियाताई सुळे यांना पाठिंबा दिला. तिथं आमच्या बहुजन ओबीसी बहुजन पार्टीचा उमेदवार त्या ठिकाणी माळी समाजाचा उमेदवार असतानासुद्धा त्याचा पाठिंबा तिथे काढून घेतला आणि पवार साहेबांच्या कन्या त्यांना पाठिंबा जाहीर केला. त्याचप्रमाणे इथं SANGLIमध्ये चार वेळा मुख्यमंत्री राहिलेले वसंत पाटील यांचे नातू माझा पाठिंबा काढून त्या ठिकाणी त्यांच्या नातवांना त्या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिला. माझी अशी माहिती आहे की आधी त्यांना निवडून आणण्याचा चंग त्यांनी बांधलेला आहे आणि त्यासाठी त्यांच्या प्रचारासाठी ते मुंबईत आपलं SANGLIमध्ये येणार आहे अशी बातमी आम्हाला कळत आहे.
या या त्यांच्या भूमिकेवरती सबंध महाराष्ट्रातील ओबीसी चळवळीतील आणि मागासवर्गीय चळवळीतील अनेक कार्यकर्त्यांनी शंका उपस्थित केलेल्या आहेत की अशा प्रकारे प्रतीक पाटील एक धनदांडगे एक व्यक्तिमत्व पाटील समाजातील ते आंबेडकरांना भेटतात काय आणि एका तासात असं काय घडतं की त्यांना त्यांना पाठिंबा देण्याची वेळ त्यांच्यावरती येते. आणि त्याचप्रमाणे पवारसाहेबांच्यावरती, पवारसाहेबसारख्या धनदांडग्या माणसाच्या कन्या ज्या आहेत त्या कश कशा वंचित असू शकतात? विशाल पाटील हे वंचित कशा असू शकतात? मग वंचितांचा पक्ष जो आहे तो वंचितांसाठी आहे की या धनदांडग्यांसाठी आहे, असा प्रश्न अनेक कार्यकर्ते मला विचारतायत. या सबंध व्हॉट्सअपवरती सोशल मीडियापासून कालपासून हा विषय सुरू आहे. मी सगळ्यांना विनंती केली बा हे प्रश्न जे आहेत याची उत्तरं आपण माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना तुम्ही विचारा, त्या त्यांनाच ते सांगू शकतील की त्यांना अशी काय अडचण निर्माण झाली की एका ओबीसी नेत्याचा पाठिंबा काढून, या मागासवर्गीय चळवळीतल्या एका नेत्याचा पाठिंबा काढून धनदांडग्या पाटील समाजाच्या नेत्यांना त्यांना पाठिंबा देण्याची वेळ आली.
Bureau report, S B N Marathi, Sangli.